मंडळी नमस्कार. दिवाळीच्या दिवसात रोज काहीतरी गोड करायला लागेलच ना, त्यामध्ये या रसरशीत केशरयुक्त पाकाच्या पुऱ्या अगदी नक्की करून बघा. दिवाळीच्या मुहूर्तावर करूया केशर वेलचीयुक्त पाकातल्या पुऱ्या.
एक वाटी न भाजलेला बारीक रवा घेतोय आपण.
बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरमधनं फिरवून बारीक करून घेऊ शकता.
एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी मैदा.
रव्यात थोडासा मैदा घातल्यामुळे पुरीला चांगलं बाइंडिंग येतं. चवीसाठी थोडंसं मीठ. पुरी खुसखुशीत व्हायला आपण मोहन करतोय 1 टेबलस्पून साजूक तुपाचं. साजूक तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आणि ते रवा मैद्यावरती असं ओतायचं. गरम आहे म्हणून सुरुवातीला हात नाही घालायचा, चमच्याने एकत्र करायचं आणि नंतर मात्र हाताने सगळं तूप रवा मैद्याला अगदी छान चोळून घ्यायचं, म्हणजे पुरी अगदी खुसखुशीत होते. अर्धी वाटी तापवून घेतलेलं दूध घेतलंय. थोडं थोडं दूध घालून जशी कणिक भिजवतो ना तशा कन्सिस्टन्सीचं हे पीठ भिजवून घ्यायचं. गोळा छान मळायचा आणि 15-20 मिनिटं झाकून ठेवायचा, म्हणजे रवा छान फुलून येतो. आता पुरीसाठी पाक बनवूया. इथे 1 वाटी साखर घ्यायची, त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. मंद आचेवर ही साखर पाण्यामध्ये विरघळू द्यायची. पुरीला अप्रतिम रंग आणि स्वाद येण्यासाठी 2 चिमूट केशर 2-3 टेबलस्पून पाण्यामध्ये भिजत घालायचं आणि ते सुद्धा या साखर पाण्याच्या मिश्रणात ओतायचं. स्वादासाठी 1 चमचा वेलची पूड. या मिश्रणाला पहिली उकळी आली की नंतर फक्त 2-3 मिनिटं उकळी येऊ द्यायची की गॅस बंद करायचा. इथे आपला गोळा छान आता भिजलाय, तो एकदा मळून घ्यायचा. एक उंडा घेऊन पोळपाटाला तुपाचा हात लावून पोळी लाटून घ्यायची. समान आकाराच्या पुऱ्या मिळाव्यात आणि एक समान त्यांच्या कडा असाव्यात म्हणून वाटीनी पुऱ्या अशा कातून घ्यायच्या, ना अति जाड ना अति पातळ. गरम तेलात मध्यम आचेवर या पुऱ्या सोडल्या तेलामध्ये आणि कडेने असं तेल उडवलं की बघा किती सुंदर फुगते की नाही आणि रंग किती सुरेख आलाय बघा, सोनेरी, आपल्याला अगदी हवा तसा. ही गरम पुरी कोमट पाकात लगेचच घालायची आणि तिला पाकाने अगदी छानपैकी नाहू घालायचं. दोन्ही बाजूने उलटपालट करून निथळून ताटामध्ये काढून घ्यायची. अप्रतिम रंगाची, अप्रतिम स्वादाची, करायला अतिशय सोपी अशी आपली केशर वेलचीयुक्त पाकातली पुरी तयार. रेसिपी तर मस्तच आहे, त्यामुळे तुम्ही करून बघाच. जर आवडली तर आपलं पेज नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना शेअरही करा आणि इतर रेसिपी अगदी आवर्जून नक्की बघा.